नमस्कार, मी वृषाली. वृषालीज आर्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस. तुम्हा सगळ्यांना इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आजपासून आपण कविता, कथा, पुस्तकाचे रिव्ह्यू अशा प्रकारचे video घेऊन येणार आहोत. तुम्ही सुद्धा सजेशन असेल तर सांगा की कुठलं पुस्तक तुम्हाला वाचायला आवडेल आणि मी कुठलं पुस्तक वाचावं आणि त्याचा रिव्ह्यू मांडावा किंवा कुठलं पुस्तकाचं वाचन करावं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. आज आपण माझ्या एका मित्राची, आमच्या एका दादाची म्हणजेच अमोल मोरबाळे यांनी लिहिलेली एक कविता आहे, ती आपण ऐकूया. कवितेचं नाव आहे रिचार्ज. रिचार्ज या शब्दात खूप काही आहे. रिचार्ज या शब्दात खूप काही आहे. खरं तर आजकालच्या जगण्याचा एक भागच झालाय. खरं तर आजकालच्या जगण्याचा एक भागच झालाय. फोनचा रिचार्ज संपला तर तो लागत नाही. फोनचा रिचार्ज संपला तर तो लागत नाही. टीव्हीचा रिचार्ज संपला तर तो लागत नाही. फोनचा रिचार्ज संपला तर तो लागत नाही. टीव्हीचा रिचार्ज संपला तर तो लागत नाही. वायफाय तर एक दिवससुद्धा बंद असून चालत नाही. वायफाय तर एक दिवससुद्धा बंद असून सुद्धा चालत नाही. नक्की आपण रिचार्ज करायला जन्म घेतलाय की आमच्यासाठी रिचार्जने जन्म घेतलाय तेच कळत नाही. आजकालच्या सोशल मीडियाने दूरवरच्या लोकांशी संपर्क झाला. आजकालच्या सोशल मीडियाने दूरवरच्या लोकांशी संपर्क झाला, पण घरातलेच लोक संपर्क क्षेत्राच्या बाहेर गेले. फोनमध्ये 1000 नंबर असतील. फोनमध्ये 1000 फोन नंबर असतील, पण 1000 लोकांना एकाच वेळी मेसेज करून बघा, फक्त 5-10 लोक रिप्लाय देतील. फक्त 5-10 लोक रिप्लाय देतील. खरं तर जे मेसेज करतात त्यांना सुद्धा हेच बघायचं असतं की हेही कधीतरी आमच्या उपयोगी पडतील. आपण फक्त आयुष्याला वेगवेगळ्या नजरेनं बघायचं. आपण फक्त आयुष्याला वेगवेगळ्या नजरेनं बघायचं, स्वतःचं आयुष्य अगदी मलंग होऊन जगायचं. आपण फक्त आयुष्याला वेगवेगळ्या नजरेनं बघायचं आणि स्वतःचे आयुष्य अगदी मलंग होऊन जगायचं. लोकांसाठी फोन, TV, wifi नाही होता आलं तरी चालेल. बघा, लोकांसाठी फोन, TV, wifi नाही होता आलं तरी चालेल, पण रिचार्ज होऊन जगायचं. पण रिचार्ज होऊन जगायचं.
किती वेगळा संदेश या कवितेतून आपल्याला आपल्या दादाने म्हणजेच अमोल दादाने दिलेला आहे. तुम्हाला ही कविता नक्की कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हा video जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि अर्थातच अशाच कुठल्याही नवनवीन कविता असतील तर त्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मी त्याचा video तुमच्यासमोर नक्की घेऊन येईल. Thank you.